Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
सिन्नर मतदारसंघातील टाकेद गटातील आदिवासींच्या न्याय हक्कासाठी तसंच सर्व समाज घटकांच्या न्याय हक्कासाठी सतत लढा देणारे तसंच महाराष्ट्र राज्याचे क्रीडा तसंच युवक कल्याण मंत्री नामदार माणिकरावजी कोकाटे यांचे अतिशय विश्वासू आणि कट्टर समर्थक, युवकांचे मार्गदर्शक, सर्वतीर्थ टाकेद गावचे भूमिपुत्र, एक कट्टर निष्ठावान कोकाटे साहेब समर्थक युवा नेते आदरणीय डॉक्टर श्रीराम कोंडाजी लहामटे यांच्या सामाजिक, राजकीय आणि वैद्यकीय कार्याची दखल घेत मुंबई इथं राष्ट्रवादी अजितदादा गट प्रदेश कार्यालयामध्ये डॉक्टर श्रीराम लहामटे यांची महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या आदिवासी सेलच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी जाहीर निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार तसंच त्र्यंबकेश्वर इगतपुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिरामनजी खोसकर तसंच देवळाली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सरोजताई आहेरे यांच्या शुभहस्ते त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दरम्यान डॉक्टर श्रीराम लहामटे यांच्या निवडीनं इगतपुरी तालुक्यातील सर्व तीर्थ टाकेद तसंच गाव परिसरात एक मानाचा तुरा रोवला गेला. आदिवासी बांधवांसह इगतपुरी तालुक्यातील जनतेचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी याचा मोठा फायदा या परिसराला डॉक्टर श्रीराम लहामटे यांच्या रूपानं होणार आहे. या निवडीचं सर्व तीर्थ टाकेद तसंच परिसरातील नागरिकांनी स्वागत करत डॉक्टर श्रीराम लहामटे यांचं मनपूर्वक अभिनंदन करत त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी डॉक्टर जयंत कोरडे, निवृत्ती तळपाडे, सदाशिव घाणे, दिगंबर चौरे, भवती सर यांनी देखील अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या.
आज या घोटी भैरवनाथ मंगल कार्यालयामध्ये आपल्या इगतपुरी तालुक्याचे सन्माननीय डॉक्टर लहामटे यांची महाराष्ट्र राज्य प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस आदिवासी सेल महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे आणि त्या निवडीबद्दल आज इगतपुरी तालुक्यातील सर्व आदिवासी समाज बांधव, त्याचबरोबर डॉक्टर सेलच्या वतीने डॉक्टर लहामटे यांचा घोटी येथे भव्य असा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. आदिवासी समाजाच्या जे काही अडीअडचणी आहेत, समस्या आहेत, त्या प्रखरपणे मांडण्याचं काम आमचे डॉक्टर लहामटे करणार आहे आणि तमाम इगतपुरी तालुका नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी समाज हा डॉक्टर लहामटेंच्या बरोबर राहणार आहे. तर समाजातल्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न डॉक्टर लहामटे यांनी करावा अशी त्यांना तमाम इगतपुरी तालुक्यातील आदिवासी बांधवांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.